हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, अंडा तवा मसाला. यासाठी इथे मी 7 ते 8 अंडी घेतलेली आहेत आणि ती उकडून घ्यायची आहेत. मधून कट करून आपल्याला ती छान फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. तर या भाजीसाठी मी मसाला करण्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर याची छान पेस्ट करून घ्यायची आहे बारीक मिक्सरला आणि टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तुम्हाला मसाला किती हवा आहे त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही किती टोमॅटो वापरणार आहात. इथे मी 1 ते 1.5 टोमॅटो वापरलेला आहे प्युरीसाठी. तर याची छान पेस्ट करून घेऊयात आपण आणि त्यानंतर आपण टोमॅटोचीही छान प्युरी करून घेऊयात. या मसाला भाजीसाठी आपल्याला 3 ते 4 कांदे मीडियम किंवा छोट्या साईजचे घ्यायचे आहेत. मोठ्या साईजचे जर घेणार असाल तर 1 ते 2 कांदा बास होतो, परंतु छोटे असतील, मीडियम असतील तर 3 कांदे हवे आहेत. बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला आणि टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. 1 ते 1.5 टोमॅटो इथे मी वापरलेला आहे. इथे छान टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जे अंडे आपण बॉईल करून घेतलेले आहेत ते फ्राय करायचे आहेत तेलामध्ये मसाला ॲड करून, जेणेकरून मसाल्यांची टेस्ट त्याच्यामध्ये उतरली पाहिजे, म्हणून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे घेणार आहे 1 ते 1.5 चमचे तेल पॅनमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, मीठ आणि गरम मसाला ॲड करायचा आहे.
इथे तेल छान तापून द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला लाल तिखट किंवा तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. इथे मी घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. आणि हे एग फ्राय करण्यासाठी तुम्ही जर बटरचा वापर केला तरीही छान टेस्ट येते त्याला, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. लाल तिखट, मीठ आणि गरम मसाला इथे वापरायचा आहे. आणि छान हे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला अंडी. आणि थोडा वेळ मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान फ्राय करण्यासाठी किंवा रोस्ट करण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे मी गॅस बंद करून घेतलेला होता कारण तेल खूप गरम झालेलं होतं. आणि थोड्या वेळाने पहा मसाल्याला कसे तेल हे झालेले आहे. तर इथे आपल्याला आता हे फ्राय केलेले अंडी अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करायचे आहेत. आणि आता भाजीसाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी आता त्याच पॅनमध्ये तेल घेत आहे. 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मीठ आणि बारीक केलेली पेस्ट टाकायची आहे. कांदा लाल झालेला आहे, छान परतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे. तसेच इथे मी धने पावडर टाकलेले आहे. आणि ही टोमॅटोची प्युरी जी आपण करून घेतलेली होती ती आता छान परतण्यासाठी ठेवलेली आहे. धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर हे सगळे मसाले आपण टाकून यामध्ये छान टोमॅटोची प्युरी परतण्यासाठी ठेवणार आहोत.
तर आपण इथे पाणी ॲड केलेलं आहे मसाल्यामध्ये आणि हा मसाला छान तेल सोडेपर्यंत छान परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही अंडी आपण फ्राय करण्यासाठी ठेवलेली आहेत, उकळण्यासाठी भाजी ठेवलेली आहे. तर आता हा मसाला आपल्याला थोडासा पाण्याची कन्सिस्टन्सी कमी करून घ्यायची आहे, कारण आपण अंडा तवा मसाला बनवत आहोत तर थोडासा घट्ट झाला पाहिजे हा मसाला. त्यामुळे इथे मी ही भाजी उकळवत ठेवलेली आहे. तुम्हाला जर हवा असेल तर असाच तुम्ही ट्राय करू शकता, परंतु इथे मी पूर्ण मसाला सुकवून घेतलेला आहे. आणि मैत्रिणींनो, खूप छान टेस्ट येते ह्या भाजीची. अंडा करी बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला बनवायची आहे, फक्त कांदा आणि टोमॅटोचा जास्त वापर करायचा आहे आपल्याला. आणि इथे खोबरं किंवा बाकीचं कुठलाही मसाला आपल्याला इथे वापरायचा नाही. तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. पाहू शकता इथे मी अंडी दोन्ही बाजूनी छान पलटून घेतलेली आहेत. हा मसाला आटत चाललेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर असाच तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जे हवे ते मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. तर मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करून पहा हा अंडा तवा मसाला. आणि जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.